हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आम्ही ना सकाळी सकाळी निघालो छकुलीच्या सासरवरून माहेरी जायसाठी, कारण आज इकडली कथा होती म्हणून. तर एक मी तर पाच वाजतापासून जागी आहे आणि मला इतकी जास्त झोप येत होती, पण मला गाडीतनं असं म्हणजे निवांत अशी झोप नव्हती येत. मी विचार केला होता की मस्त गाडीत अशी झोपणार, पण काही झोप येत नव्हती. आणि शानू तर बस लोटपोट इकडे पडत होती तिकडे पडत होती, मग तिच्या मावशीचकडे गेली आणि मी ना बेल्ट लावायचं विसरली होती सुरुवातीला, कारण लक्षातच नाही आलं. आणि मग म्हटलं आज चला पटकन आता बेल्ट लावूया, कारण की झटके झटका वगैरे बसला तर बसा लागन बोंबलत. तर तिथे ना मी लावत नव्हती जास्त, कारण थोडंसं कम्फर्टेबल नव्हतं वाटत मला, म्हणून मग मी बेल्ट लावत नव्हती, म्हणून मला ना लक्षात नव्हतं राहिलं, म्हणजे ते सवयी सवयीवर असते ना, तर म्हणून. तर आशुभैया आणि हे थांबलेले होते आम्हाला न्यायसाठी, म्हणजे परत न्यायला घ्यायसाठी आले होते असं समजा, कारण ते रात्रीच थांबून गेले होते शुभम दादाकडे. आणि मग आम्ही सकाळी सकाळी निघालो. आम्ही झोपलो किती वाजता, अडीच वाजता झोपलो आणि निघालो पाच वाजता, म्हणजे पाच वाजता उठली मी आणि सात सहा साडेसहा वाजता निघालो. आणि आणि फुलं हे सजावटीचे जे फुलं वगैरे आहे ना ते माझ्यासोबत होते. तर मग मी यांना थोडा वेळ मोठ्या बाबाकडे बसवलं दोघांना आणि पटापट आम्ही हे सगळं करून घेतलं. मी मुलींना सांगितलं होतं थोडं तरी काहीतरी करून ठेवा जे अवेलेबल आहे ते, तर त्यांनी छान रांगोळ्या वगैरे टाकून ठेवलेल्या होत्या. आणि बघा नवरी जांभळे देत आहे, कारण की झोपच नव्हती झाली ना आमची म्हणून. तर इथे मग दोघांचा छान स्वागत केलं आम्ही, जसं आमच्या पद्धतीनं झालं तसं, कारण की सगळं काही खेडे गावात अवेलेबल नसते, जे जसं झालं जसं जमलं तसं के करण्याचा प्रयत्न केला. तर फुलं वगैरे सगळे मी वर्धेतूनच आणले होते, माझ्यासोबतच होते. तर पूजेसाठी म्हणून फुलं सांगितले तेव्हा माझ्या लक्षात आलं, अरे म्हटलं आपण यांचं छान मस्त असं स्वागत करूया व्यवस्थित, म्हणजे जसं होईल तसं. तर फुलं घेतले आणि म्हणजे जे जे लागेल ते पा पेढा वगैरे, तर हे सगळं घेतलं वर्धेतून आणि आम्ही निघालो. थांबत थांबतच आलो आम्ही, देवळीसुद्धा थांबलो होतो. तर बाहेरून बाहेरून यांना आम्ही आमचं क्वार्टरसुद्धा दाखवून दिलं, कारण आता आतमध्ये जाणं काही पॉसिबल नव्हतं, कारण वेळ झाला असता इकडे काही म्हटलं तरी, म्हणून मग बाहेरून बाहेरून आम्ही निघून आलो. तर ज्या आरती ओवाळत आहे ना त्या मावशी आहे छकुलीच्या, आणि या दोघी मावस बहिणी आहे मावशीच्या मुली. तर या दोघी इकडेच होत्या, बरं झालं त्या थांबल्या म्हणून, म्हणजे थोडंफार तरी त्यांनी करून ठेवलं होतं, तर खूप जास्त त्यांची हेल्प झाली. तर चला बाकी व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा. आणि हो, कथा जेव्हा चालू होती ना तेव्हा मी मस्त अशी झोपली होती, कारण जसं तुम्हाला सांगितलं अगदी दोन तासाची माझी झोप झाली त्याच्यामुळे काल रात्री, त्याच्यामुळे मी ना मला कसं तरीच वाटत होतं, म्हणून मी आराम केला मस्त, नानोरा वगैरे झाला आणि मस्त आराम केला. तर तो शूट नाही आहे.
सगळेजण या आता आमचा स्पीकर काही ब- चालू नाही आहे, बंद आहे. आम्हीच गाणं म्हणतो.
वाराधून आणि पावसामुळे ना आमच्याकडली लाईट नव्हती, त्याच्यामुळे साऊंड सिस्टीम पण आमचा बंद होता.
ए म्हणा ना रे, साऊंड द्या ना पाठीमागून.
गाणं मनानं सुरू करा ना.
Welcome to सासूरवाडी. बसा. झालं का ग तुमचं? बापरे, नाश्ता वाश्त्याची सोय लागून आहे वाटते.
हम्म.
का सुरू आहे?
मोठ्या बाबाला काही आवाज दे, अंदर बसायला जा नाही कुणा काय
आम्ही नव्हतं तर कसं वाटत होतं?
गमत नव्हतं आम्हाला.
हो का ग?
छकुली पण गेली होती.
तिन्ही पोरी घरच्या तिथं, शानूही तिकडे, हे तिकडे आणि ते तिकडे.
मेन म्हणजे शानू, शानूला सगळेजण मिस करत असं.
शामला खरंच मिस करा. ते पण छान नाचली काल तिथे, किती एन्जॉय केलं, कुठं एन्जॉय करते ते शानू.
बाहेर जाऊ असेल सगळीचकडं.
कूलर लावा ना, गोले होऊन जाईल. ठीक आहे, हे हे घेऊन घे. नाही तिकडे
तिच्याकडून घे ना पहिले.
एकशे एक मोठ्या याच्या घरी जाऊन समजा पण एक काम कर, तिथं बॅग टाकून दे ना. सागर, सागर,
लहान कसं आहे का तू?
ठीक आहे, कामात पडला ना. कुठे घेऊ?
भाऊजी आहे वाटते शुभमरावचे. आ, ते सासरा गिसरा नाही म्हणा, मी भाऊजी आहे म्हणा आता. सासरा सासरा तिकडून.
वाटू द्या थोडंसं का नाही बा, हाय मा पाठीमागं काही ना काही.
हे गरम पाणी कर.
छकुली दीदी.
थंड पाणी. मजाक नाही, छकुली मोठी पाहिजे, तुम्ही लहान पाहिजे.
<laughs>
गरम पाणी पाहिजे तुम्हाला? पाहिजे
गरम ते थोडंसं थंड
थंड जास्तच आहे बरं.
खाली बसायचं का उभंच राहायचं?
तुम्ही उभेच राहा.
बरं राहू दे.
बरं नाही, एखादा मन करून घ्या ना पटकन, आपलं उरकलं पाहिजे.
हो ना, चौघी जणी करा.
चौघाचंही करून द्या. हे- त्याचा एक हात झाला आता.
नाही, ते मांडीवर ठेवा, मी पकडतो.
पटपट कसं एक मिनिट घ्या.
वा रे वा. होय राधिका इकडे.
छकुल दीदी रक्त निघत आहे.
ए, ए,
झाला.
मी व्हिडिओ काढतो, कोणाला सांगा.
ए बाई, गडवा आण ग म्हणून. या गडवा आण ग.
हे बघ गडबड राशी.
एवढी किती गोरी गोरी होऊन आली होती मी.
जमलं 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 जमलं. थंड थंड पाणी. मान मान मान. तोंड तोंड तोंड.
मला नाही येत ना.
नाही नाही, घ्या घ्या.
एक झाला.
तू शुभम म्हणशील, दुसरं काय? घे घे घे, नाव घे. घे घे, पटकन नाव घे.
कालच तर घेतली होती.
जाणं जाणं लवकर. झालं नाही.
तर जेव्हा कथा सुरू होती ना तेव्हा मस्त मी झोपली होती, कारण मला कसं तरीच वाटत होतं. मी म्हटलं आता झोप खूप जास्त आवश्यक आहे, त्याच्यामुळे मी झोपली होती. म्हणून शूट काही आहे नाही तो कथेचा. तर पटापटीचं जेवण वगैरे उरकवलं आणि हिला आम्ही लवकरात लवकर विदा करण्याचा प्रयत्न केला, कारण बरंच लांब गाव आहे तिचं नागपूरच्या समोर, त्याच्यामुळे खूप वेळ लागतो.
अरे अजून पिशव्या कुठे आहे सागर?
तिच्याबद्दल काय घ्यायचं घेऊन गेली.
सांभाळायचं जास्त ओरडणं जमत नाही, बोलणं जमत नाही, लवकर रडून देते.
ए आवाज येते म्हणा, चकुली दीदी चालली म्हणा, आवाज येते म्हणा. आत्याला आत्याला आत्याला
बेबी आत्याला, बेबी आत्याला.
हो जा पटकन.
बोला ना. आजी चकुली आजी आणि तिकडं.
आईला आवाज दे, आईला आवाज दे तिथे.
तिची आई
ही मुली लागली.
प्रतिभाजी
आजी
आजी आजी मुली आजी इथं आवाज दे, या ना, या इकडं. ए तुला काम नाही का कोणचे? नुसतं माझ्या बाईच्या मागं लागते मामा आहे ना मा शानू. हॅलो गुड मॉर्निंग नमस्कार, welcome back to my channel Pallavi Ingalkar vlog. तर कालचा जो व्लॉग आहे तो काल आम्ही व्लॉग काही केला नाही, म्हणजे संध्याकाळपर्यंत काही केला नाही, कारण की कसं लाईट वगैरे गेली होती इकडली आणि सगळ्यांचे मूड थोडा थोडेसे थंडी झालेले होते, त्याच्यामुळे व्लॉग काही केला नाही. तर आज व्लॉगला स्टार्ट करत आहे आणि सध्या आमचा नाश्ता सुरू आहे आणि आवर सुवरसुद्धा सुरू आहे. तर कारण आता घरी जावं लागेल ना, आज आज घरी जाईन, उद्या पुन्हा परत वापस येईल, पुढच्या लग्नाचे कपडे घेऊन येईल. तर आता सध्या आवर सुवर सुरू आहे, माझं झालं, आता यांचं घरच्यांचं सुरू आहे आवर सुवर. मी म्हटलं आता नाश्ता करून घ्या आणि मग बाकीचे कामं करा. आणि व्लॉग ना दोन पाठीमागचे व्लॉग व्हॉइस ओव्हर काही करणार नव्हती मी, कारण की पूर्ण सर्दीमुळे ना पूर्ण घसा वगैरे जाम झाला होता आणि काही असं वेगळंच वाटत होतं मला काल. आज थोडंसं बरं वाटत आहे. तर व्हॉइस ओव्हर तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये झालेले नाही आहे, तर प्लीज ॲडजस्टमेंट करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत, हा जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत बघा आणि येणारे जे व्हिडिओ आहे ते सुद्धा मस्त इंटरेस्टिंग राहणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. चला तर मग.
काय हे करू होय म्हणे मध्ये.
हा
हे पाय, हेच म्हणताय माई सोन्याची होय, तिची इक्रती होय, ते चालली जाईन बा असं होय.
माई सोन्याची आणि तिची विकृती आहे.
हे, धर.
का काकू तू सोन्याचा गोप केला का ग मावशी तू? काही इवाईनं दिला?
तुम्ही तर अनुभव करता का
इथं आमच्या घरी ना कामं करणारवाल्याची कमीच नाही आहे.
काय बसली बरं एका ठिकाणी.
भांडते एकामेकासोबत, द्या मी करतो, द्या मी करतो.
आता इकडली तिकडे आणि तिकडली तिकडे
हो ना, ते आजी बसली केव्हाची, आ आजी बसली कशी तर तिने उठ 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 करत आहे.
हो बिचारे कोणाला सांगते होय?
हे कर ते कर ते कर म्हणते.
पाय आता हे अशी आहे, हे आता तिथे काढून राहिली.
मग मग असं आहे.
अय.
इकडं पहा मग आता पूजा वगैरे सुरू आहे. लग्न झालं आता आमच्या इथचं इकडलं, त्याच्यामुळे पूर्ण लग्नाचं जे आहे पूजा मांडली होती ते करत आहे काकू, उचल वाचल. आणि वरमाय होती ना ते, त्याच्यामुळे तेच करणार, तेच मांडणार आणि तेच उचलणार, त्याची जबाबदारी तिच्याकडे. आणि स्वयंपाकाचा कॉन्टॅक्ट जो आहे तो इकडे असते. <laughs> तर स्वयंपाकाचा जो कॉन्टॅक्ट आहे तो इकडे असते, वर्दे वर्देवाल्यांकडे. आणि इकडे बघा मस्त अशी तर्रीदार पाटोडीची भाजी बनवली आहे. हे बघा, इथे एक नंबर झाली आहे.
येते का?
जेवायला काही येऊ नका,
हो आ नाही नाही, या या सगळेजण ज्यांना ज्यांना पॉसिबल होत असेल जेवण करायला यायला.
जेवायला काही येऊ नका.
फक्त भाजी संपून जाईल तुम्ही आमचा व्हिडिओ पाहेपर्यंत. आणि बिचारी इकडं सगळे थकून बागून झोपून गेले, कामं करू करू थकले. पाहुणे गेले आमच्या इच्छे, सामान कमी झालेलं आहे. आता थोडंफार इकडं आवरणं सुरू आहे माझ्या काकूचं. कुठे गेली काकू माई?
सापडतच नाही हे, तसंच आहे जिथं जवळ पाहिलं तर
सापड सुपड करणं सुरू आहे इकडं.
असं सापडतच नाही. हे पाय आपल्या मॅडमची सँडल याच्यात आहे. मी म्हणतो का होय बाय, हा तुझी नाही होय ना?
माझी सँडल आहे ते, माझी आहे ते, माझी आहे.
अरे बापा, हे तुझी होय का?
हो
वरून दिसली बाई, मी इथून पाहिलं नाही. अरे बापा,
नाही ग माझी, तिची लग्नाची वेगळी होती ना. मी सांडली तिकडे तिच्या सासूबाईंना बॉक्स मागितला मी.
तर म्हणत आहे काय हे होय बाई म्हणत आहे.
नाही माझी आहे, राहू दे ते तिथंच, इथंच राहू दे.
अगं मी पात्राईचं बिंड हो राहू दे.
मी
अगं मी पात्राईचं
झाली का पोराच्या लग्नाची सुरुवात?
हो
झाली अनारसे चकल्या सुरू आहे.
हो का,
उद्या गोंधळ आहे.
हो का.
या लवकर लवकर लग्नाला या सगळेजण.
आम्ही आता जातो, उद्या येतो पुन्हा.
हम्म.
माझ्या आईचा मुक्काम आहे इथेच आणि हिचा सुद्धा मुक्काम आहे. आणली का बॅग भरून आणली का?
हो.
तू नाही या विजूबाई.
तू कोणासोबत होता? मी का? माझ्या गावजवळच आहे, मी रोजची येणं जाणं करतो.
हो का?
मी मुक्कामाला नाही येत, मुक्कामानं काटपट्टीमध्ये.
आवडत नाही ना मला मुक्काम.
हम्म.
अच्छा अच्छा, चला करा तुम्ही, आम्ही आमच्या बॅगा भरतो आता, आम्ही निघतो.
हे बाई, कपड्यान गाठोडं बांधून ते
हो.
पूर्ण ओढणी आहे तिथं.
मी पाय निकू पाय तर निकू नेऊन देते का तर अंदोरीपर्यंत.
ए पल्लू, पल्लू, ओढणी आहे ओढणी, पिवळ्या ओढणीत बांधून.
हां हो, ड्युटीवर आहे ना ते. चला तर मग मंडळी, मी सुद्धा इथून आता जाण्याची तयारी करत आहे, कारण मला दुसरी बॅग पुन्हा भरून आणायची आहे. आणि या मुलांच्या मागे मी केव्हाची लागली, पण ते सुद्धा मला जाऊ दे ना ताई, जाऊ दे ना ताई. मी म्हटलं जाऊ दे नाही, मला उद्याच या लागते, तू मला घेऊन चल, मी दुसरी बॅग भरून घेऊन यायची आहे, कारण आ, दादाचं सुद्धा लग्न आहे, म्हणजे माझ्या आशुभैयाचं लग्न आहे तेरा तारखेला. म्हणून मग मी म्हटलं पटापट मला नेऊन द्या, उद्या मी पटकन बॅग भरून येते. त्यांना करमत नव्हतं, कारण की कसं ती पण गेली आणि मी पण जाणार, आणि शानू आहे ना, त्याच्यामुळे त्यांची चांगली बऱ्यापैकी करमणूक होऊन जाते. म्हणून मग ते मला ना जाऊ नाही देत आलं की म्हणजे त्यांचं सुरू राहते की नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ म्हणून काही ना काही कारणामुळे आम्हाला थांबवूनच देते. पण हे जेवायसाठी थांबले होते, मी आता डब्बा नेणार होती इथून, कारण की त्यांना मी आधीच सांगितलेलं होतं की मी आज येणार बा म्हणून. तर ते वाट बघत होते जेवायची आणि आता हॉटेल वगैरे सगळे बंद झाले होते, कारण की कसं बारा वाजून गेले होते मला जाता जाता. म्हणजे घरी जेव्हा मी पोचले ना तेव्हा मला बारा वाजले होते. हे पोरं माझे म्हणजे बिलकुल ऐकतच नव्हते ना की जाऊ नको जाऊ नको सुरू होतं यांचं. तर मी म्हटलं मी जाते आणि दुसऱ्या दिवशी वापस येते. तर तसंच झालं, मला घ्यायसाठी आले ते. आता ते समोरच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच काय केलं त्यांनी. तर तर चला मग आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. तर आज आमच्या घरच्या दोन्ही मुलींची विदाई झालेली आहे. तर पुन्हा मी येते, तिचं काही पॉसिबल नाही, पण मी तर येणारच, कारण मला यायचं आहे लग्नासाठी दुसऱ्या. तर चला बाय बाय, भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये.